नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले आमच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्रांनो, कोट्यवधी कर्मचाऱ्यांच्या खात्यात ₹30,000 जमा होणार, फाईल तयार झाली आहे. जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉनवरही प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या संघटनेत, संस्थेत काम करत असाल तर तसेच जर तुमचा PF कापला गेला जात असेल तर तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी अशी समोर आलेली आहे. कारण क्वचितच आणि खातेदारांना माहीत असेल की कर्ज आणि विमा व्यतिरिक्त ग्राहकांना अतिरिक्त बोनस देखील दिला जातो. बोनस याप्रमाणे जोडला जाईल. वास्तविक ही अतिरिक्त बोनस रक्कम तुम्हाला कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेद्वारे रॉयल कम लाईफ बेनिफिटद्वारे प्रदान केली जाते. यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या काही अटी आहेत. केवळ तेच कर्मचारी अतिरिक्त बोनसचा लाभ घेऊ शकतात ज्यांना या अटीची पूर्तता केली आहे. ज्यांचा PF किमान 20 वर्षे कापला गेला असावा. तसेच तुमचा मूळ पगार किती बोनस मिळेल त्यासाठी आधार म्हणून वापरला जातो. तुमचा अतिरिक्त बोनस हा आधारावर मोजला जातो. कमाल बोनसची रक्कम ही 50,000 रुपयापर्यंत असू शकते. मिळालेल्या माहितीनुसार ज्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन 5,000 रुपये आहे त्यांना अतिरिक्त बोनस म्हणून 30,000 रुपये देण्यात येणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.